मंडळी, आज मी तुम्हाला एका अशा अभिनेत्रीबद्दल सांगणार आहे जिचं आयुष्य जरी लहान होतं तरी तिच्या कामगिरीने, तिच्या संघर्षाने आणि तिच्या व्यक्तिमत्वाने लाखो लोकांच्या हृदयात एक खास स्थान बन निर्माण केलं होतं. मी बोलतोय पवित्र रिश्ता मालिकेतून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री Priya Marathe हिच्याबद्दल. अडोतीसव्या वर्षी ती आपल्याला सोडून गेली, पण मागे ठेवून गेली आठवणी, प्रेरणा आणि एक सकारात्मक जीवन प्रवास. प्रिया मराठेचा जन्म तेवीस एप्रिल एकोणावीसशे सत्याऐंशी रोजी ठाणे येथे झाला. लहानपणापासूनच ती हुशार, अभ्यासू पण तितकीच सांस्कृतिक अभ्यासक्रमात भाग घेणारी मुलगी होती. तिने ठाण्यातील ए के जोशी शाळेत शिक्षण घेतलं. नंतर बी एन बोदडकर यांच्या कॉलेजमध्ये बॉटनी विषयात पदवी घेतली. लहानपणीच तिला नृत्य, अभिनय, रंगमंच याची ओढ होती. शालेय स्पर्धेमध्ये ती सतत भाग घ्यायची. तिच्या आईवडिलांनी नेहमीच तिला प्रोत्साहन दिलं. तिच्या प्रवासात आईवडिलांनी तिला खूप साथ दिली. प्रिया सुरुवातीला मराठी मालिकेमधून प्रेक्षकांसमोर आली. तिची पहिली मालिका होती या सखांनो या. त्यानंतर ती चार दिवस सासूचे या मालिकेत दिसली. याच काळात तिचं नाव मराठी मालिकेमध्ये एक टॅलेंटेड अभिनेत्री म्हणून घेतलं जाऊ लागलं. मंडळी, केवळ मराठीतच नाही तर हिंदी मालिकेमध्येही प्रियाने आपली छाप सोडली. पवित्र रिश्तामध्ये वर्षा ही भूमिका तिच्या कारकिर्दीतील एक टर्निंग पॉइंट ठरली. सुशांत सिंह राजपूत आणि अंकिता लोखंडे यांच्यासोबत तिनं प्रेक्षकांचे मने जिंकली. साथ निभाना साथियामध्ये भावने राठोड या मालिकेमुळे प्रिया राष्ट्रीय स्तरावर ओळखली जाऊ लागली. हिंदी, मराठीमध्ये अनेक मालिका, चित्रपट यामध्ये Priya Marathe यांनी आपली भूमिका साकारल्या आहेत. प्रेक्षकांच्या मनामध्ये एक स्थान निर्माण केलं आहे. तिचं वैयक्तिक जीवन जर आपण बघितलं तर चोवीस एप्रिल दोन हजार बारा रोजी प्रियाने अभिनेता shantnu moghe याच्याशी विवाह केला. शंतनू हा हे ज्येष्ठ अभिनेते श्रीकांत मोघे यांचे पुत्र आहेत. त्यांची पहिली भेट एका मित्रामार्फत झाली. ओळख हळूहळू प्रेमात बदलली. एका मुलाखतीत प्रियाने सांगितलं होतं, शंतनू मला प्रेमाने जान म्हणतो. तिचं वैवाहिक जीवन आनंदी होतं. सोशल मीडियावर ती पतीसोबतचे फोटो, व्हिडिओ शेअर करायची. मित्रांनो, याच काळात प्रियाच्या आयुष्यात मोठं वादळ आलं. कर्करोगाचं निदान झालं. सुरुवातीला उपचार झाले आणि ठीक झाली, पण आजार पुन्हा परतला. तुझेच मी गीत गात आहे या मालिकेतून ती बाहेर पडताना तिने चाहत्यांना सांगितलं की प्रकृती ठीक नसल्यामुळे ती विश्रांती घेत आहे. या सगळ्यांना तिने प्रचंड धैर्याने, सकारात्मकतेने तोंड दिलं.
एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पहाटे चार वाजता मीरा रोड येथील तिच्या राहत्या घरी तिचा मृत्यू झाला. ती फक्त अडोतीस वर्षाची होती. ही बातमी सगळीकडे पसरली, पण कोणालाही विश्वास बसत नव्हता की प्रियाचा मृत्यू झालाय. उषा नाडकर्णी म्हणाल्या की आधी सुशांत गेला, आता प्रिया. देवाने हे काय केलं? तिचा चुलत भाऊ अभिनेता सुबोध भावे म्हणाला की फायटर सिस्टर गमावली. चाहत्यांनी सोशल मीडियावर भावनिक पोस्ट टाकून तिला भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. तिची शेवटची पोस्ट शंतनू सोबतची होती. ती कायम सकारात्मक, आनंदी आणि उत्साही होती. अभिनयातील विविध कुटुंबासाठी असलेलं प्रेम आणि आजारपणाशी झुंजणारा लढा या गोष्टीमुळे ती कायम स्मरणात राहील. तिला होऊ द्या चर्चाकडून भावपूर्ण श्रद्धांजली.